गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील कुलस्वामिनी त्वरिता देवी या मराठी चित्रपट चित्रीकरणाचा शुभारंभ माजी मंत्री बदामराव पंडित यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तलवाड्याचे निर्माते सय्यद मुक्तार अली व पटकथा लेखक गणेश महाराज कचरे यांच्या पुढाकारातून तलवाड्याची कुलस्वामिनी त्वरिता देवी या मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ झाला. हा शुभारंभ त्वरिता देवीच्या 1.5 महिन्याच्या भरलेल्या यात्रेचे औचित्य साधून संपन्न झाला.
निर्माता दिग्दर्शक सय्यद मुख्तार अली आपल्यासोबत आहेत. हा चित्रपट कशा पद्धतीने तुम्ही मांडणी करणार, कुठे कुठं शूटिंग होणार आहे या चित्रपटाची?
प्रथमतः आमचं जे त्वरिता देवीचं मंदिर आहे, डोंगर आहे, इथे जास्तीत जास्त शूटिंग होईल. त्यानंतर तलवाडा गाव, त्याच्यानंतर गंगावाडी आणि भैरवनाथचं मंदिर आहे.
या परिसरामध्ये शूटिंग होणार स्थानिकांना?
हा, स्थानिक लेवलला जास्त शूटिंग करण्याचा, चित्रीकरण करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
बाहेरचा एखादा कलाकार मोठा प्रसिद्ध या चित्रपटामध्ये सहभाग होणार आहे का?
नाही, स्थानिक पातळीवरचे जे नवोदित कलाकार आहेत, पूर्णपणे नवोदितच कलाकार या चित्रपटात राहतील.
आज आपण या ठिकाणी चित्रपटाचं चित्रीकरणाचा शुभारंभ केलेला आहे. या ठिकाणी गणेश महाराज कचरे हे पटकथा लेखक आहेत, यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण या चित्रपटाचं लेखन आणि कथा.
नमस्कार.
कशा पद्धतीने आपण ही लेखन केलेलं आहे, कुठल्यावर आधारित आहे ही कथा?
ही तलवाड्याची त्वरिता देवी जगदंबा मातेच्या जीवनचरित्रावर हे लिखाण आहे.
पण याच्यामध्ये पात्र कशा पद्धतीने आहेत?
पात्र या ठिकाणी अशा प्रकारचे आहेत की जगदंबा मातेच्या कथेच्या अनुसरून या पात्राची या ठिकाणी आपण निर्मिती केलेली आहे.
हां हां
आणि जे काही पात्र या ठिकाणी आपण समोर उभा करत आहोत, हे पात्र म्हणजे ज्यावेळेस आपण चित्रपट बघाल त्यावेळेस या पात्राचा जो काही अनुभव तुम्हाला येईल तो चित्रपट बघितल्यानंतर येणारच आहे.
हां, म्हणजे या ठिकाणी स्थानिक कलावंतांना संधी दिली का?
स्थानिक कलावंतांना संधी दिल्या जाईल. गेवराई तालुक्यामधून जे काही स्थानिक कलाकार असतील त्यांना संधी दिल्या जाईल. बीड जिल्ह्यामधील कुणी काही कलाकार असतील त्यांना संधी दिल्या जाईल.
किती दिवसात हा चित्रपट पूर्ण होणार आहे?
तरी एक वर्ष लागणार.
एक वर्षामध्ये हा चित्रपट विविध अशा चित्रपट व अल्बममध्ये आणि नाटकामध्ये काम केलेले कलाकार शिवाजी लोखंडे आपल्यासोबत आहेत.
एक वर्ष लागणार.
शिवाजीराव, त्वरिता मातेच्या जीवनावर चित्रपट येतोय, आपण त्याच्यामध्ये काय भूमिका करतात?
भूमिका अजून का म्हणजे क्लिअर वगैरे नाही झाली आहे, पण भूमिका जी आहे देवीवरचा चित्रपट निघता हाच पहिला आमचा एक गर्वाचा समज अभिमान आहे की आपल्या गावातील आणि पर्सनली समज जे गावातील लोकल कलाकार आहेत किंवा ज्यांनी एक स्टेज परफॉर्मन्स त्यांना मिळतोय, फर्स्ट स्टेजवरती त्यांना परफॉर्मन्स मिळतोय, किंवा गावावरती असेल किंवा जिल्हा स्तरावरती असेल, जे कलाकार असेल ते कलाकारांना, हो, स्थानिकांना संधी मिळाली असेल आणि पर्सनली समज जिल्ह्यामधील जे काय असे कलावंत असेल की ज्यांना इच्छा तर आहे आणि स्टेज वगैरे परफॉर्मन्स नाही मिळाला, स्टेज मिनिमम ह्या समज ह्या एंडिंगपर्यंतच होईल सुरू ह्या लास्ट महिन्यामध्ये.
स्थानिकांना संधी मिळाली. ही शूटिंग कधी सुरू होणार आहे आता? ओके. मध्ये चित्रपटाचं प्रदर्शन होतंय, आपण कशा पद्धतीने यांना मदत करताय ग्रामपंचायतच्या माध्यमातून?
माध्यमातून करू, जेवढी होईल तेवढी मदत आम्ही करू शकतो त्यांना.
आणि त्वरिता मातेच्या या ठिकाणी परिसरामध्ये ही शूटिंग होणार आहे, यामध्ये तुम्हाला काय वाटतं की या पद्धतीने कशा पद्धतीने अजून शूटिंगमध्ये बदल व्हायला पाहिजेत?
बदल जे गणेश महाराज जे करते त्यांनी लिहून ठेवलेलं लिखाण आहे त्या पद्धतीनेच ते पिक्चर तयार होणार आहे.
हां.
म्हणून आमच्या देवीचा बी प्रसार होणार आहे त्या माध्यमातून.